मित्रांनो नमस्कार. हे आपले शेवग्याचे झाड आहेत. आपण याच्या अगोदर पण व्हिडिओ केले तर हे बघा, हे अशा प्रकारे आता वाढ झालेली आहे. म्हणजे जवळजवळ सोयाबीन काढून पुन्हा नंतर आम्ही हरभरा पेरले, म्हणजे दोन महिने गेलेत. म्हणजे सोयाबीन असतानाच आपण लावलं होतं त्याच्यामध्ये, पण सोयाबीनमुळं काय त्याची वाढ झालेली नव्हती. आता हे बघा, जसं ह्याला म्हणजे मोकळं पटंगण भेटलेलं आहे तसं मग ह्याची वाढ चालू झालेली आहे. हे बघा, काही काही तर का डोसक्याला आलेले हे. आता हे डोक्यापर्यंत आलेलं झाड आहे, काही काही कमी आहे त्या बाई. आणि लक्ष करा, फुलं तर फुलंसुद्धा चालूच आहे तेव्हा दिसले का, पण हे फुलं सध्या टिकत नाहीत आणि एवढ्या लवकर काही कामाची पण नाहीत. म्हणजे झाडाची हाईट किंवा झाड तसं केपेबल व्हायला पण पाहिजे, त्याचवेळी मग त्याच्या आपण फुलं सेटिंग वगैरे धरली तर चालते. लहानपणी धरून काही फायदा नाही. आता हे काही हे तर कमरलाच झाड आहेत, काही तर गुडघ्यालाच आहेत. मग माझ्या मते अजून तीन महिने तर आपण याचे फुलं टिकवायचे नाहीत, म्हणजे फुलं वगैरे काहीच पकडायचं नाही. याची होता होईल तेवढी वाढ कशी होईल हे बघायचं. आपण ह्या शे शेतामध्ये शेणखत वगैरे भरपूर घातले, हे आपण आंतरपीक म्हणून पेरलेलं आहे हरभरा, आणि वाढ पण छान व्हायली. ठिबकवर सध्या सिंगलच आहे, नंतर आपण हरभरा निघाल्यानंतर हरभऱ्याची एक नळी त्याला टाकायची. आणि शेवग्याला काय असा एवढा अति लागत नाही, ह्याला खतं वगैरे आपले जे पीक आपण जे पिकाला वापरतो तेच वापरायचं आहे, ह्यात काय नाही. <clears throat> सुरुवातीला एकोणीस एकोणीस युरिया वापरायचं. आता ह्याची कंडिशन सध्या आम्ही याला बारा एकसष्ट वगैरे देतो, अजून पोटॅशचा काही विषय नाही. ज्यावेळेस शेंगा वगैरे सुटतील त्यावेळेस पोटॅश बोरॉन याचा वापर करायचा. याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट, परत आपलं मॅग्नेशियम सल्फेट <clears throat> या पण खतांचा वापर करायचा, जेणेकरून याचं प्रकाश संश्लेषणाचं काम पण चांगलं होतं आणि <clears throat> वाढ होण्यास पण चांगली मदत करते. कॅल्शियम नायट्रेटचं सुद्धा काम त्याच प्रकारे चांगलं आहे. आणि राहिला विषय पोटॅश आणि बोरांचा, तर हे सगळ्यात शेवटी द्यायचं, ज्यावेळेस सेटिंग चालू होईल त्यावेळेस. आणि सेटिंगच्या वेळेस पण काही अजून भरपूर गोष्टी महत्त्वाच्या असतात, हा मी त्या त्यावेळेस सजेस्ट करीन. ह्या ह्या दोन झाडामधला असा अंतर जो आहे, म्हणजे हा इकडचा ओ लाईन टू लाईन हा बारा फूट आहे आणि दोन झाडाच्या मधलं अंतर हा हा मधला अंतर सहा फूट आहे. आता कुठं कुठं लहान झाड आहेत त्याच्यामुळे थोडं अंतर जास्त वाटेल, आणि कुठले कुठले झाडं एक दोन गेलेत पण असं झालेलं आहे. हे बघा, तर हे लाईन पूर्ण बघा. आणि याला पाणी काय एवढं अति लागत नाही. आम्ही एक पाच सहा पाच सहा दिवसाला एक तीन तास याला ठिबक आपण चालू ठेवतो, कारण लई पण पाणी काही कामच नसते. एक तर पावसाळ्यात पावसाचं आणि शेवग्याचं तर छत्तीसचाच आकडा आहे.
आणि आता बघू आता कसं होतं आहे का नाही, आपलं उत्पन्न यावर्षीचं कसं निघतं आहे हे मी सर्व सर्व डिटेल यूट्यूबला टाकणार आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. कोण शेवगा शेती करत असेल तर संपर्क करा, माझी पण माहिती घ्या आणि मला पण माहिती द्या. ठीक आहे, धन्यवाद.